आबीच्या हातामध्ये लक्ष्मी तोटा वाजला, तो काय विषय आहे पुढे बघा. तर नमस्कार मंडळी, आज आहे दिवाळीचा पाडवा. मी निघालो आपल्या मोबाईल शॉपकडे. गल्लीत दुकानची पूजा झाल्यानंतर आतषबाजी होत होती. आमची आता दुकान सजावट करायची तयारी चालू होती. टिन्या, अजय आणि साई पटापट दुकान फुलाच्या हाराने सजवत होते. इकडे माझा मित्र ओंकार चाटुपळे हा पूजा मांडत होता. पूजेची पूर्ण जबाबदारी ओंकारकडे होती. अशातच सलगर सर हे मोबाईल घेण्यासाठी आले. त्यांच्या मित्राने विवोचा मोबाईल घेतला. सोमा पण पूजेसाठी आला होता. हा निहाल बजाज फॅनसाठी काम करतो. टिन्या पण या ठिकाणी आला होता आणि अजूनही मित्र कंपनी या ठिकाणी येणार होती. बाहेर चिंटू पोद्दार हा छोट्याला घेऊन फटाकडे वाजवत होता. पूजेची आणि सजावटीची पूर्ण तयारी झाली. मग ओंकारने पूजेला सुरुवात केली. टिनेने आरती घेतली होती. आम्ही सर्वजण भक्तिभावाने पूजा करत होतो. पॅडी, महेश, आबी हे पण पूजेसाठी आले होते. पूजा झाल्यावर आतषबाजी करायची होती. ही 2000 फटाकड्याची माळ साई आणि निहाल घेऊन बाहेर निघाले. हे पूजेला आलेले माझे मित्र वाट बघत होते की आता आपल्याला वाजवायला काय मिळणार. मी कालच त्यांच्यासाठी लक्ष्मी तोटे घेऊन ठेवले होते. सर्वांना एक एक वाटप केले. आशा असते हो मित्राची. मित्र कंपनी वन लक्ष्मी तोटे मिळाल्यामुळे जाम खुश झाले होते. म्हटलं पोरांनो चला आता बाहेर आतषबाजी करू. निहाल आणि साईने तोपर्यंत फटाक्याची माळ पेटवली. आबीला म्हटलं रस्त्यावर ठेवून गप लक्ष्मी तोटे वाजव, पण म्हटलं आता मी काय लहान नाही. लागला हातात ठेवून रस्त्यावर फेकायला. एका स्कूटरवाल्याच्या अंगावर फेकली होती, नशीब हवेत अलीकडे वाजली. आता पुढे मजा बघा. मग साई, महेश व मी आम्ही जमिनीवर ठेवून लक्ष्मी तोटे या ठिकाणी वाजवत होतो. पूजा झाली, आतषबाजी झाली. आता दुकानात बघितलं तर इकडे ग्राहकाची गर्दी झाली होती. हे पेंटर आले, त्यांनी मस्तपैकी सोनीचा होम थिएटर घेतला आणि एका पाठीपाठ एक कस्टमर या ठिकाणी मोबाईलसाठी होत होते, कारण आज पाडवा होता आणि पाडवा या शुभ मुहूर्तावर कस्टमरची या ठिकाणी गर्दी होत होती. माळुंबऱ्याचे माजी सरपंच नाना गाटे हे मोबाईल घेण्यासाठी आले. अशामध्येच पिंपळ्याचे युवा नेते नेताजी डांगे हे त्यांच्या मित्राला मोबाईल घेण्यासाठी आले. दोन गावखेड्यातील नेते म्हटल्यावर यांच्या राजकीय गप्पा सुरू झाल्या. इकडे माझं कस्टमर चालू होतं, मला काही जेवायला वेळ नव्हता. मग मी यांच्यासोबत आलो चहा घेण्यासाठी हॉटेल कैलासवर. इथं मस्तपैकी आम्ही सर्वांनी मिळून चहा घेतला आणि नंतर मी आलो दुकानामध्ये. कस्टमर एका पाठोपाठ एक चालूच होतं, कारण आज होता पाडव्याचा मुहूर्त. आपण काढलेली दिवाळीची ऑफर अशी कुठेही नव्हती. तसेच आपल्यावर असणारा ग्राहकाचा विश्वास व आपली सर्व्हिस यामुळेच तर पाडव्याच्या दिवशी आपल्या दुकानामध्ये जत्रा भरली होती. कोणी TV खरेदी करत होतं, कोणी मोबाईल, कोणी होम थिएटर, कोणी फ्रीज, तर कोणी वॉशिंग मशीन. एका पाठोपाठ एक कस्टमर हे चालूच होते. रोज सायंकाळी 6 वाजता आम्ही सर्व मिळून चहा घेत होतो, परंतु आज कस्टमर असल्यामुळे 9:45 वाजले आणि 9:45ला आम्ही चहा घेतला. नंतर राहिलेली आम्ही सर्व पेंडिंग कामं केली आणि मी रात्री 12 वाजता घरी आलो.